आम्ही होळी रंगान मनयतात मात रंग म्हळ्यार उजो आम्ही होळये दिसा रंगच्या नातात मत्तांचे उदक म्हळ्यार उजो हो आगळो वेगळो उत्सव गोंयचो सांगेच्या मळकर्णी फाल्यां पुराय गोंयांत होळी मनयतले मात सांगेच्या मळकर्णी गावची होळी मनोवपाची पद्धत दोळे दिपकापी हांगा रंगान न्हय तर आंगार उजो मनयतात नमस्कार हा श्वेता भोसले भांगरभूचे विशेष कार्यावळी तुमका सगळ्यांना येवकार आयज रातचो सांग्यार मरकर्णे गावात शेणी उजो हो होळयेचोच एक प्रकार मात ही होळी उज्याची ही प्रथा कशी आणि केन्ना सुरू झाली हे हांगच्या लोकांक खबर ना मात जाटेल्याने सुरू केली ही प्रथा हांगच्या लोकांनी अजूनही तशीच तिगोवन दवरल्या फाटल्या कितल्याशाच वर्सां आधी सुरू झाले हे प्रतीक हांगचे लोक तितल्याच भक्तिभावां आणि उमेदीन पळतना दिसतात ल्हान भुरगे ते जाणटे मेरेन या उत्सवात वांटेकार जातात तशेंच हजारांनी हो शेणी उजो पळोवपाक येतात या गावात शिवरात्रेक शिगमो उत्सवाक सुरुवात जाता शिवरात जाली काय दुसरे दिस हांगचे लोक मांडार उबे रावतात मांडार उबे रावन देवांक आव्हान करप जाता उपरांत पाचव्या सव्या दिसा नमन आसता ते घालून झाले काय मेळ खेळप जाता गावचे सगळे लोक एक दरेका घरात मेळ खेळतात चार हो खेळ उपरांत पुनवे दिसा गावचे लोक परत मांडार तरंगा घेऊन उभे राहतात देवांग आव्हान करून तांकां बसयतात आणि उदक वतात घरावतात परत रातचे वेळार तरंगा फुलोवन ती गावचे मानेस्त घेतात गावचे मेस म्हणल्यार बुदवंत वसरकार गावकार गैरकार आणि वेळीप हे गावचेच वांगडी उपरांत सगळ्या गावच्या लोकांचे हजेरीत देवांक सांगणे घालतात हांगा तीन होळी मारतात होळी म्हणल्यार माडयो पहिली होळी जल्म्याली मारतात जी वसरकार मारतात दुसरी होळी मल्लिकार्जून देवाची जी गावकार मारतात आणि तिसरी होळी असता ती गैरकार मारतात ही तिसरी होळी नागनाथ देवाली उपरांत चंद्रेश्वर भुतनाथ कडेन मारिल्ल्यो तीनूय होळी एकेकडे हाडून बांदतात होळी बांदल्यो का या तिनाय होळयांक सगले लोक येवन पाच भोंवताडे मारतात पाच भोंवताडे मारून नागनाथ देवळाकडे वतात नागनाथ देवळाच्या लागसारा आशिल्ले दादाचे सुवातेर ह्यो तिन्ही होळी व्हरून परत्यो उब्यो करतात परत्यो म्हळ्यार होळयेचो ताळो सकयल करतात आणि मूळ जे असतात ते वयर करतात उपरांत हांगा या होळयांक भोवताडे मारून तो देवळा कडेन दवरतात मागीर जे गावचे मानस्थानी म्हणजे ओसरकार असतात ते पहिली होळी उबारतात खांवर मारतात मागीर बुदवन गावकार गैरकार वेळीप होळी खांवर मारतात हो या सगळ्या वांगड्यांचो पयलो मान ताचे उपरांत या उत्सवाक हजर आशिल्ल्या लोकांक होळी खांदार मारपाची संद जाले उपरांत नाचून दवरतात ह्यो होळी दवरले उपरांत शेणी उज्याक सुरवात जाता उत्सव हो खातीर पुराय गावचे लोक गायेच्या शेणाच्यो शेणयो गावच्या मेस्तांच्या सुवाते हाडून करून दवरतात उपरांत त्यो पेटयतात पेटिल शेणयो घेवन मानेस्त पहिली देवळा कडेन येऊन देवाचे रुजो घालतात उपरांत गावचे सगळे दादले कडल्या मांडार शेणयो घेवन वतात थंय वचून ते हातात पेटिल्ल्यो शेणयो तकले घेवन जाल्यार दुसऱ्या हातात ताळो घेऊन तांचो उजो आपापल्या आंगार फुडा उपरांत मांडार दोन रांको करून हो शेणये उजो लोकांचेर फाफुडप जाता हो उजो फाफुडटना थंय हजर आशिल्ले दर एक लोक त्या मदल्यान शेणये उजो आंगार घेत मुखार सरतात या उज्यातल्या गेले काय जे कितें विघ्न आसता ते पयस जाता असं हांगच्या लोकांचो भावार हजारांनी लोक या उत्सवाचे साक्षीदार जातात पुराय देशात लोक होळी रंगाची मनयतात मात ह्या मळकर्णे गावात उज्याची होळी मनतात शेणो पेटोन उज्याच्या केटयांनी नवपी हो शेणी उजो आज वडा भक्तिभावांनयतले मात अजापाची गजल म्हणजे ह्या उज्यात नवून लेगीत कोणाक हो उजो माल पडना कोणा कसलीच दुखापत जायना हो उजो सगळी विघ्नं पैस करतात असे हंगचे लोक मानतात ह्या उत्सवा वेळात हा उमेदिचे वातावरण असतं तर अशाच खबरा खातीर भांरभूक फेसबूक आनी एक्साचेर फॉलो करात आमचो युट्यूब चॅनल सबस्क्रायब करात आनी डब्ल्यू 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 डॉट भंगरभू डॉट कॉम हे वेबसायटीक भेट दियात